आज भोकरदन येथील पंचायत समिती कार्यालयासमोर तुम्ही उपोषण करत आहे, तुमचं काय मागणी आहे?
माझं नाव शिवाजी अंकुशराव ठोंबरे. मी उपोषण करता. आमच्या गावातील माझ्यासोबत 50 जण गावातील मंडळी आहेत, त्यांची मागणी आहे. मागणी अशी आहे आमची की 1972 पासून आम्ही सरकारी जमीनवर, गायरान जमिनीवर आम्ही त्या ठिकाणी राहतो. 1972ला आमच्या गावामध्ये त्यापूर्वी जमिनी पडीत असल्यामुळं नदी नाल्यांना खूप पूर यायचा. आमचं जुनं गाव हे पूर्णा नदीच्या काठावर होते. त्यानंतर शासनाने 1972ला आम्हाला सर्वांनी त्या ठिकाणी गट नंबर 362 जवखेडा ठोंबरे या ठिकाणी आम्हाला खळवाडी म्हणून राहण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. आणि त्यावेळेस 1972ला तहसील कार्यालय जालना व जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर यांच्या वतीनं आम्हाला त्या ठिकाणी रहिवासी म्हणून ठेवण्यात आले. आणि 1972ला त्या सातबाऱ्यावर त्याचा फेरफार क्रमांक 1 अशी एक नोंद घेऊन त्या ठिकाणी खळवडी ही इतर अधिकारामध्ये आमचं ठेवण्यात आलं. दुसरी मागणी अशी आहे, याची आम्हाला नमुना नंबर 8ची अत्यंत आवश्यकता का भासत आहे की राज्य शासन, केंद्र सरकारच्या वतीनं प्रधानमंत्री आवास योजना ही घरकुल योजना चालवली जात आहे. रमाई योजना, अनेक योजना आहे शासनाच्या घरकुलाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी दिल्या जात्या आणि त्यासाठी नमुना नंबर हा एक महत्त्वाचा पुरावा म्हणून त्या घरकुलासाठी लागतो. नेमकी आमच्या गावकऱ्यांची व इतर मागासवर्गीयांची त्या ठिकाणी अडवणूक केल्या जाते. आमचं असं एवढंच म्हणणं आहे, यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, जेणेकरून गोरगरीब जनतेला घरकुल मिळेल, एवढीच आमची अशी सर्वांची मागणी आहे. दुसरा विषय असा आहे, मागासवर्गीय वस्ती आमच्या गावामध्ये गोरगरीब कुटुंब आहे, 40-50 कुटुंब आमच्या गावामध्ये राहतात. त्या ठिकाणी त्यांची नोंद नमुना नंबर 8ला घेतलेली आहे, पण मूळ मालक ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायतच्या खाली ज्या व्यक्तीला नमुना नंबर 8 दिला त्याचं नाव ग्रामपंचायत मूळ मालक म्हणून ठेवलेलं आहे आणि दुसरं इतर भगवतदारमध्ये त्या ठिकाणी ते नाव घेतलेले आहे समोर व्यक्तीचे. तर शासन आमची अशी विनंती आहे की आमची मागणी आहे की त्यांचं ते ग्रामपंचायत हे हटवून त्यांचंसुद्धा नियमाकुल करून द्यावं, ही आमची विनंती आहे. एवढ्यासाठीच आमचे हे उपोषण आहे. जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही इथं सर्वच गावकरी या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आम्ही तोपर्यंत उपोषण कुठल्याही परिस्थितीमध्ये मागं घेणार नाही, याची प्रति साहेबांनी नोंद घ्यावी अशी आमची विनंती आहे. माझं नाव शिवाजी अंकुशराव ठोंबरे, एक सामाजिक कार्यकर्ता, जवखेडा ठोंबरे. मी या ठिकाणी सर्व गावातील जनता या ठिकाणी घेऊन आम्ही उपोषणाला सर्वजण बसलेलो आहोत.
माझं नाव रामेश्वर बागाजी ठोंबरे. मी राहणार जवखेडा ठोंबरे. जवखेडा ठोंबरे ग्रामपंचायत अंतर्गत आमच्या गावामध्ये गायरान जमीन गट क्रमांक 362मध्ये आमचे पूर्वज हे 1965पासून त्या ठिकाणी वास्तव्य करत आहेत. त्या ठिकाणी 1965ला झोपड्या करून आमचे आजोबा राहायचे, आजोबानंतर आमचे वडील राहायचे. आम्ही कालांतराने त्या ठिकाणी वास्तव्य केलं आणि वास्तव्य केल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी आमचे आमचे पक्के घरं मागितले. पक्के घरं बांधल्याच्या नंतर या ठिकाणी आम्हाला परत आत्ता जो काही कालांतरापूर्वी सुप्रीम कोर्टचा जो आदेश आला होता, गायरान जमिनीवरील अतिक्रमण निरस्त करावे, त्याच्या धास्तीने आम्ही घाबरून गेलो होतो. परंतु आता परत राज्य शासनानं एक GR काढला की त्या GRमधून आम्हाला आमचे घरं नियमानुकूलित करण्यात यावे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु अजूनही आमच्या कुठल्याही प्रकारचं आमच्यावर त्या बाबतीची प्रक्रिया आमच्या ग्रामपंचायत अंतर्गत झालेली नाही आहे. तर मला असं या ठिकाणी BDO साहेबांना आणि माननीय तहसीलदार साहेब, आपल्या तालुका लेवलचे जे अधिकारी आहेत, यांना अशी विनंती राहील की आमचं गट क्रमांक 362मध्ये जे जवखेडा ठोंबरेचे समर्थनगर असं नाव दिलेलं आहे, त्या समर्थनगरच्या सर्व रहिवाशांचे घरकुल ज्या अडीअडचणी येतात, घरकुलासाठी असेल, काही गृहकर्ज मिळवण्यासाठी असेल, जो महत्त्वाचा पुरावा लागतो, ज्याची नोंद आमची ग्रामपंचायत नमुना नंबर 8 या दस्तावेजमध्ये घेत नाही, तोपर्यंत आम्ही ती नोंद आम्हाला या ठिकाणी BDO साहेब असं पत्र देत नाही ग्रामपंचायतला, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून आमचं आमरण उपोषण या ठिकाणी हटवणार नाही. आणि एक दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या जवखेडा ठोंबरेमधीलच ग्रामपंचायतमध्ये जे नवे गाव म्हणलं जातं, त्याला जवखेडा ठोंबरेचं नवे गावाचा उल्लेख आहे. त्याच्या बाजूला 40-50 घरांची एक वस्ती आहे, दलित वस्ती. त्याच्यामध्ये सुद्धा ग्रामपंचायतने आपला अधिकार दाखवून त्या लोकांना इतर भोगोटामध्ये दाखवलेलं आहे. त्या लोकांचाही या ठिकाणी न्याय मिळावा यासाठी आम्ही हे आमरण उपोषण करत आहोत. आम्हाला याचा न्याय मिळेपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण या ठिकाणाहून कधीही स्थगित करणार नाही.